बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आली आहे, मोठी बिग अपडेट आलेली आहे. ब्रेकिंग न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलो, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे, परंतु या योजनेच्या 2100 रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न योजनेतील पात्र महिलांना पडलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 6वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता या योजनेचा 6वा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे, परंतु या योजनेचे 2100 रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न योजनेतील पात्र महिलांना पडलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे, परंतु योजनेचे 2100 रुपये कधीपासून खात्यात जमा होतील बघा, तर हा मोठा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर बघू शकता, परंतु या योजनेचे 2100 रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न या योजनेतील पात्र महिलांना पडलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले गेलेले आहेत, बघा केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो 2 कोटी 34 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केला आहे. याशिवाय आधार कार्डच्या माध्यमातून बँक खाते लिंक करणाऱ्या ज्या 12 लाख महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आणि त्यांना फायदा पण झालेला आहे. बघा, मोठी अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने बघा नवीन वर्षामध्ये नवीन निर्णय घेतलेले आहेत आणि लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान वचन दिलं होतं की जर महायुती पुन्हा सत्तेत आली तर महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 2100 रुपये दिले जातील. त्यामुळे महिलांना या रकमेची प्रतीक्षा लागल्याने सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे समोर आलं आहे. रिपोर्टनुसार बघा, नवीन वर्षात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयांमध्ये वाढ करून 2100 रुपये केले जाऊ शकते. बघा, 1500 मध्ये सोडून तुम्हाला डायरेक्ट 2100 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ही आताची मोठी अपडेट आहे. बघा, 2100 रुपये लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. बघा पुढे, तर मीडियाच्या रिपोर्टनुसार नवीन वर्षात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 रुपयांमध्ये वाढ करून 2100 रुपये केली जाऊ शकते. महायुती सरकारने बघा लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना 2100 रुपये देण्याचे वचन दिलं होतं आणि 100% हे परंतु राज्य सरकारने आर्थिक गणित पाहता तातडीने पैसे वाढवणं कठीण होईल असं बोललेलं जात आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यातच तुम्हाला हे पैसे मिळणार होते, परंतु आता ते पुढे वाढवण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. अर्थसंकल्पनात निधीची घोषणा केल्यानंतर लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपये दिले जातील. अशातच 2100 रुपयांचा हप्ता मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. राज्यातील गरीब महिलांना प्रत्येक महिन्याला आर्थिक सहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि तसेच पात्र महिलांना 2100 रुपये हप्ता मार्च किंवा एप्रिल महिन्यातच पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. राज्यातील गरीब महिलांना प्रत्येक महिन्याला आर्थिक सहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेचा प्रत्येक लाभ जो आहे गरीब कुटुंबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. बघा, या माध्यमातून जास्तीत जास्त बहिणींना लाभ मिळावा आणि त्यांच्या कुटुंबांना हा लाभ मिळावा हा महाराष्ट्र शासनाचा उद्देश आहे. आणि त्याच्यात तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्राची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि लाडकी बहीण योजनेतून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि बहुतेक महिलांना याचा लाभ पण मिळालेला आहे. आता उर्वरित रक्कम कधीपर्यंत जमा होऊ शकते तर याच्या संदर्भात पण अपडेट समोर आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेत जानेवारी महिन्याचा दुसरा हप्ता किंवा तिसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. बघा, जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला जमा होऊ शकतो, कारण त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळणार आहेत. संक्रांतीआधीच महिलांना सातवा हप्ता दिला जाऊ शकतो, त्यामुळे महिलांची यंदाची संक्रांत गोड होणार आहे. दरम्यान याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही, कारण तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारे माहिती समोर आलेली नाही, कारण त्यांची संक्रांत गोड होणार आहे. आणि ही लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलो आहे. बघा, सर्व माता बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघा ताईंनो, तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. परंतु बघा, अजून सूत्रांकडून किंवा कोणत्याही प्रकारे जी माहिती आहे ती अजून आलेली नाही की 2100 रुपये तुम्हाला लवकर जमा होणार आहेत. फक्त अंदाज लावत आहे की आता जमा होणार आहेत, तेव्हा जमा होणार आहेत. परंतु महायुती सरकारने या ज्या दिवाळीमध्ये या ज्या जानेवारी महिन्यात जमा केलेला आहे तुम्हाला हप्ता, परंतु आता पुढील हप्ता वाढ संदर्भात पण त्यांचा विचार सुरूच आहे आणि लवकरच तुम्हाला ते पैसे जमा होतील. फक्त आता डिसेंबरचे तुम्हाला 1500-1500 रुपये मिळालेले आहे, 2100 रुपये तुम्हाला लवकरच जमा होतील. तर ते बघा, मार्च महिन्यापासून ते सांगत आहे की मार्च महिन्यापासून तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्यामुळे ही मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची, ऑथेंटिक आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि सर्वात प्रथम माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये जे बी बदल होता, नवीन निर्णय, नवीन जे बी काही लेटेस्ट अपडेट येतात, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.